ओम शांती. आज आहे 26-02-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला अपार खुशी झाली पाहिजे की आपण आता जुना कपडा अर्थात जुने शरीर सोडून घरी जाणार, मग नवीन कपडा अर्थात नवीन शरीर नवीन दुनियेमध्ये घेणार. प्रश्न आहे, ड्रामाचे कोणते रहस्य अगदी बारकाईने समजून घ्यायचे आहे? उत्तर आहे, हा ड्रामा उवेप्रमाणे चालतच राहतो, टिक टिक होतच राहते. ज्याची जी ऍक्ट अर्थात भूमिका झाली होती ती पुन्हा हुबेहूब 5000 वर्षांनंतर रिपीट होणार. हे रहस्य अतिशय बारकाईने समजून घ्यायचे आहे. जी मुले या रहस्याला यथार्थपणे समजत नाहीत ती मग म्हणतात, ड्रामामध्ये असेल तर पुरुषार्थ करू, ते उच्चपद प्राप्त करू शकत नाहीत. ओम शांती. मुलांना बाबांचा परिचय मिळाला आहे तर मग बाबांकडून वारसा घ्यायचा आहे आणि पावन बनायचे आहे. म्हणतात देखील, हे पतित पावन येऊन आम्हाला पावन बनवा, कारण समजतात आपण पतित बुद्धी आहोत. बुद्धी देखील म्हणते ही पतित आयरन एजेड दुनिया अर्थात कलयुगी दुनिया आहे. नवीन दुनियेला सतोप्रधान, जुन्या दुनियेला तमोप्रधान म्हटले जाते. तुम्हा मुलांना आता बाबा भेटले आहेत, भक्तांना भगवान भेटला आहे. म्हणतात देखील भक्तीनंतर भगवान येऊन भक्तीचे फळ देतात, कारण मेहनत करतात तर फळ देखील मागतात. भक्त काय मेहनत करतात ते तर तुम्ही जाणता. तुम्ही अर्धा कल्प भक्ती मार्गामध्ये धक्के खाऊन थकले आहात. भक्तीमध्ये खूप मेहनत केली आहे, याची देखील ड्रामामध्ये नोंद आहे. मेहनत केली जाते फायद्यासाठी. समजतात की ईश्वर येऊन भक्तीचे फळ देईल, तर मग फळ देणारा तरीही ईश्वरच झाला ना. भक्त ईश्वराची आठवण करतात, कारण भक्तीमध्ये दुःख आहे, तर म्हणतात येऊन आमचे दुःख हरण करा, पावन बनवा. कोणीही जाणत नाही की आता रावण राज्य आहे, रावणानेच पतित बनविले आहे. म्हणतात देखील रामराज्य पाहिजे, परंतु ते कधी आणि कसे होणार आहे हे मात्र कोणालाच ठाऊक नाही आहे. आत्मा आतून समजते की आता रावण राज्य आहे. हा आहेच भक्ती मार्ग. भक्त खूप नाच गाणी करतात, आनंद सुद्धा होतो आणि भाव विवश होऊन रडतात देखील. ईश्वरीय प्रेमाने अश्रू सुद्धा ओघळतात, परंतु भगवंताला जाणत नाहीत. ज्याच्या प्रेमामध्ये अश्रू ढळतात त्यांना जाणले पाहिजे ना. चित्रांमधून तर काहीही मिळू शकत नाही. होय, खूप भक्ती करतात तर साक्षात्कार होतो, बस तीच एक त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. भगवान स्वतःच येऊन स्वतःचा परिचय देतात की मी कोण आहे, मी जो आहे जसा आहे हे दुनियेमध्ये कोणीही जाणत नाही.
तुमच्यामध्ये देखील जे बाबा म्हणतात त्यामध्ये देखील कोणी पक्के आहेत, कोणी कच्चे आहेत. देह अभिमान नष्ट होण्यासाठीच मेहनत करावी लागते. देही अभिमानी बनावे लागेल. बाबा म्हणतात, तुम्ही आत्मा आहात. तुम्ही 84 जन्म भोगून तमोप्रधान बनल्या आहात. आता आत्म्याला तिसरा नेत्र मिळाला आहे. आत्मा समजून घेत आहे. तुम्हा मुलांना साऱ्या सृष्टीचक्राचे नॉलेज बाबा देतात. बाबा नॉलेजफुल आहेत तर मुलांना देखील नॉलेज देतात. कोणी विचारले की फक्त तुम्ही 84 जन्म घेता का? बोला, होय, आमच्यामध्ये कोणी 84 कोणी 82 जन्म घेतात. जास्तीत जास्त 84 जन्मच घेतात. 84 जन्म त्यांचे आहेत जे अगदी सुरुवातीला येतात, जे चांगल्या प्रकारे शिकून उच्चपद प्राप्त करतात ते लवकर येतील. माळेमध्ये जवळ ओवले जाणार. जसे नवीन घर बनत असते तेव्हा मनामध्ये येते, लवकर बनावे म्हणजे आपण तिथे जाऊन राहू. तुम्हा मुलांना देखील आनंद झाला पाहिजे की आता आपल्याला हे जुने कपडे अर्थात जुने शरीर सोडून नवीन घ्यायचे आहेत. नाटकामध्ये ऍक्टर्स अर्धा तास आधीच घड्याळ बघत राहतात. वेळ झाला की घरी जायचे आणि ती वेळ येते. तुम्हा मुलांसाठी बेहदचे घड्याळ आहे. तुम्ही जाणता कर्मातीत अवस्थेला प्राप्त करू तेव्हा मग इथे राहणार नाही. कर्मातीत बनण्यासाठी देखील आठवणीमध्ये राहावे लागेल. खूप मेहनत आहे. नवीन दुनियेमध्ये तुम्ही जाता आणि मग प्रत्येक जन्मामध्ये कला कमी होत जाते. नवीन घरामध्ये 6 महिने राहा तर काही ना काही डाग इत्यादी पडतातच ना, थोडा फरक पडतो. तर तिथे नवीन दुनियेमध्ये देखील कोणी तर पहिले येतील, कोणी थोड्या वेळाने येतील. पहिले जे येतील त्यांना म्हणणार सतोप्रधान. मग हळूहळू कला कमी होत जाते. हे ड्रामाचे चक्र उवेप्रमाणे चालतच राहते, टिकटिक होत राहते. तुम्ही जाणता साऱ्या दुनियेमध्ये ज्याची जी कोणती ऍक्ट अर्थात भूमिका चालते ती रिपीट होते. हे चक्र फिरत राहते. या समजून घेण्याच्या अतिशय सूक्ष्म गोष्टी आहेत. बाबा अनुभवाने सांगतात. तुम्ही जाणता हे शिक्षण पुन्हा 5000 वर्षांनंतर रिपीट होईल. हा पूर्वनियोजित खेळ आहे. या चक्राविषयी कोणालाच माहिती नाही आहे. याचा क्रिएटर, डायरेक्टर, मुख्य ऍक्टर कोण आहे काहीच जाणत नाही. आता तुम्हा मुलांना माहिती आहे. आपण 84 जन्म भोगून आता परत जात आहोत. आपण आत्मा आहोत. देही अभिमानी बनाल तेव्हाच तर आनंदाचा पारा चढेल. ते आहे हदचे नाटक, हे आहे बेहदचे. बाबा आम्हा आत्म्यांना शिकवत आहेत. हे सांगणार नाही की अमक्या वेळेला हे होणार. बाबांना कोणतीही गोष्ट विचारतात तेव्हा बाबा म्हणतात, ड्रामामध्ये जे काही सांगायचे आहे ते सांगतो. ड्रामा अनुसार जे उत्तर मिळणार होते ते मिळाले, बस त्यानुसार चालायचे आहे.
ड्रामाच्या बाहेर बाबा काहीही करू शकत नाही. बरीच मुले म्हणतात ड्रामामध्ये असेल तर पुरुषार्थ करू, परंतु ते कधीही उच्चपद प्राप्त करू शकत नाही. बाबा म्हणतात पुरुषार्थ तुम्हाला करायचा आहे. ड्रामा तुमच्याकडून कल्पापूर्वीप्रमाणे पुरुषार्थ करून घेतो. कोणी तर ड्रामावर अवलंबून राहतात की जे ड्रामामध्ये असेल तर समजले जाते यांच्या भाग्यामध्ये नाही आहे. आता तुम्हाला स्मृती आली आहे, आपण आत्मा आहोत, आपण हा पार्ट बजावण्यासाठी आलो आहोत. आत्मा देखील अविनाशी आहे, पार्ट देखील अविनाशी आहे. 84 जन्मांचा पार्ट आत्म्यामध्ये नोंदलेला आहे, तोच पार्ट पुन्हा बजावणार. याला म्हटले जाते कुदरत अर्थात प्रकृतीचा चमत्कार. प्रकृतीचा अजून काय विस्तार करणार? आता मुख्य गोष्ट आहे पावन जरूर बनायचे आहे, हीच चिंता आहे. कर्म करत असताना देखील बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे. तुम्ही एका माशुकचे आशिक आहात ना? एका माशुकची सर्व आशिक आठवण करतात. ते माशुक म्हणतात, आता माझी आठवण करा, मी तुम्हाला पावन बनविण्यासाठी आलो आहे. तुम्ही मलाच पतित पावन म्हणता, मग मलाच विसरून गंगेला पतित पावनी का म्हणतात? आता तुम्हाला समजले आहे, त्यामुळे ते सर्व काही तुम्ही सोडले आहे. तुम्ही समजता बाबाच पतित पावन आहेत. आता श्रीकृष्णाला कधी पतित पावन समजून आठवण करणार नाही. परंतु भगवान कसे येतात हे कोणीच जाणत नाही. श्रीकृष्णाची आत्मा जी सतयुगामध्ये होती ती अनेक रूपे धारण करता करता आता तमोप्रधान बनली आहे. नंतर मग सतोप्रधान बनते. शास्त्रांमध्ये ही चूक केली आहे. ही देखील चूक जेव्हा होईल तेव्हाच तर मी येऊन अभूल अर्थात निर्दोष बनवेन ना. या चुका देखील ड्रामामध्ये आहेत, तरी देखील पुन्हा होणार. आता तुम्हाला समजावून सांगितले आहे. शिव भगवानुवाच. भगवान म्हणतात देखील शिवाला. भगवान तर एकच असतो. सर्व भक्तांना फळ देणारे एक भगवान आहेत, त्यांना कोणीही जाणू शकत नाही. आत्मा म्हणते, ओ गॉड फादर, ते लौकिक पिता तर इथे आहेत, तरी देखील त्या पित्याची आठवण करतात. तर आत्म्याचे दोन फादर होतात. भक्ती मार्गामध्ये त्या पित्याची आठवण करत राहतात. आत्मा तर आहेच. इतक्या सर्व आत्म्यांना आपला आपला पार्ट मिळालेला आहे. एक शरीर सोडून मग दुसरा घेऊन पार्ट बजवायचा असतो. या सर्व गोष्टी बाबाच समजावून सांगतात. म्हणतात देखील आम्ही इथे पार्ट बजावण्यासाठी आलो आहोत. हा एक मंडप आहे, त्यामध्ये हे चंद्र, तारे इत्यादी सर्व दिवे आहेत. या सूर्य, चंद्र, ताऱ्यांना मनुष्य देवता म्हणतात, कारण हे खूप चांगले काम करतात, रिमझिम करतात, कोणालाही त्रास देत नाहीत.
सर्वांना सुख देतात, खूप काम करतात म्हणून यांना देवता म्हणतात. चांगले काम करणाऱ्याला म्हणतात ना, हा तर जसा देवता आहे. आता वास्तविक देवता तर सतयुगामध्ये होते, सर्वांना सुख देणारे होते, सर्वांचे प्रेम होते, म्हणून देवतांसोबत त्यांची अर्थात चंद्र ताऱ्यांची तुलना केली आहे. देवतांचे गुण देखील गायले जातात. त्यांच्या समोर जाऊन गातात, हम निर्गुण हारे में कोई गुण नाही, आपही तरस परोई. तुम्हाला तर दया येत असेल. बाबा म्हणतात, दया आली आहे तेव्हाच तर परत आलो आहे तुम्हाला गुणवान बनविण्यासाठी. तुम्ही पूज्य होता, आता पुजारी बनले आहात, परत पूज्य बना. हम सोचा अर्थ देखील तुम्हाला समजावून सांगितला आहे. मनुष्य तर म्हणतात आत्मा सो परमात्मा, परमात्मा सो आत्मा. बाबा म्हणतात हे चुकीचे आहे. तुम्ही आत्मा निराकार होता, मग सो देवता, क्षत्रिय, वैश्य, शूद्र बनल्या आहात. आता सो ब्राह्मण वर्णामध्ये आल्या आहात. आत्मा आधी सतोप्रधान, सतो रजो तमोमध्ये येते. आता तुम्ही मुले समजता, हे नॉलेज बाबा कल्पकल्प संगम युगावर येऊन आम्हाला देतात. खरोखर भारत स्वर्ग होता, तिथे किती थोडे मनुष्य असतील. आता कलयुग आहे, सर्व धर्म आले आहेत. सतयुगामध्ये थोडाच दुसरा कोणता धर्म होता? तिथे असतोच मुळी एक धर्म, बाकी सर्व आत्मे निघून जातात. तुम्ही जाणता आता या जुन्या दुनियेचा विनाश समोर उभा आहे. बाबा राजयोग शिकवत आहेत. कोणीही आले तर तुम्ही बोला, हे बेहदचे घड्याळ आहे. बाबांनी दिव्यदृष्टी देऊन हे घड्याळ बनवून घेतले आहे. जसे हे घड्याळ तुम्ही सारखे सारखे बघता, आता या बेहदच्या घड्याळाची आठवण येते. बाबा ब्रह्माद्वारे एका धर्माची स्थापना, शंकराद्वारे आसुरी दुनियेचा विनाश करवितात. बुद्धी देखील म्हणते, चक्र फिरणार आहे जरूर, कलियुगानंतर सतयुग येईल. आता मनुष्य देखील भरमसाठ झाले आहेत. उपद्रव देखील खूप होत राहतात. मुसळे देखील तीच आहेत. शास्त्रांमध्ये किती कहाण्या रचल्या आहेत. बाबा येऊन वेद शास्त्रांचे सार समजावून सांगतात. मुख्य धर्म देखील चार आहेत. हा ब्राह्मण धर्म आहे पाचवा. सर्वात उच्च ते उच्च हा धर्म छोटा धर्म आहे. यज्ञाची सांभाळ करणारे ब्राह्मण आहेत. हा ज्ञान यज्ञ आहे. उपद्रव नष्ट करण्यासाठी यज्ञ रचतात. त्यांना वाटते की ही युद्धे इत्यादी होऊ नयेत. अरे युद्ध झालीच नाही तर सतयुग कसे येईल? इतके सर्व मनुष्य कुठे जातील? आम्हा सर्व आत्म्यांना घेऊन जातात तर जरूर शरीर इथे सोडावे लागेल. तुम्ही बोलावता देखील, ओ बाबा येऊन आम्हाला पतितापासून पावन बनवा. बाबा म्हणतात, मला जरूर जुन्या दुनियेचा विनाश करावा लागेल. पावन दुनिया आहेच सतयुग. सर्वांना मुक्तिधाममध्ये घेऊन जातो. सर्वजण काळाला तर बोलावतात ना.
हे समजत नाहीत की आपण काळांच्याही काळाला बोलावत आहोत. बाबा म्हणतात, हे देखील ड्रामामध्ये नोंदलेले आहे. आत्म्यांना घाणेरड्या अर्थात विकारी दुनियेमधून बाहेर काढून शांतीधाममध्ये घेऊन जातो. ही तर चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला मुक्तीमध्ये जाऊन मग जीवनमुक्तीमध्ये यायचे आहे आणि मग जीवनबंधमध्ये. इतके सर्व सतयुगामध्ये तर येणार नाही, नंतर मागाहून नंबरवार येतील. म्हणून आता शांतीधाम आणि सुखधामची आठवण करा. मागाहून जे येतात त्यांचा तर पार्टच थोडासा आहे. सुरुवातीला जरूर त्यांना सुखच मिळेल. तुमचा पार्ट सर्वात उच्च आहे, तुम्हाला खूप सुख मिळते. धर्मस्थापक तर फक्त धर्माची स्थापना करतात, कोणाला लिबरेट करत नाहीत अर्थात मुक्ती देत नाहीत. बाबा तर भारतामध्ये येऊन सर्वांना ज्ञान देतात. ते सर्वांचे पतित पावन आहेत. सर्वांना लिबरेट अर्थात मुक्त करतात. बाकीचे धर्मस्थापक काही सद्गती करण्यासाठी येत नाहीत, ते येतात धर्मस्थापन करण्यासाठी. ते काही शांतीधाम सुखधाममध्ये घेऊन जात नाहीत. सर्वांना शांतीधाम सुखधाममध्ये बाबाच घेऊन जातात, जे दुःखातून सोडवून सुख देतात. त्यांचीच तीर्थ असतात. मनुष्य समजत नाही. वास्तविक खरे तीर्थ तर एका बाबांचेच आहे. महिमा देखील एकाचीच आहे. सर्वजण त्यांना बोलावतात, हे लिबरेटर या. भारतच खरे तीर्थ आहे, जिथे बाबा येऊन सर्वांना मुक्ती जीवनमुक्ती देतात. तर तुम्ही मग भक्ती मार्गामध्ये त्यांची मोठी मोठी मंदिरे बनवता, हिऱ्या माणक्यांची मंदिरे बनवता. सोमनाथाचे मंदिर किती सुंदर बनवतात. आणि आता बघा बाबा कुठे बसले आहेत, पतित शरीरामध्ये, पतित दुनियेमध्ये. तुम्हीच ओळखता, तुम्ही बाबांचे मदतगार बनता. इतरांना रस्ता सांगण्यामध्ये जो मदत करेल त्याला उच्च पद मिळेल, हा तर नियम आहे. बाबा म्हणतात मेहनत करा, अनेकांना रस्ता सांगा की बाबांची आणि वारशाची आठवण करा. 84चे चक्र तर समोर आहे. हे जणू काही आंधळ्यांसमोर आरसा आहे. हा ड्रामा हुबेहूब रिपीट होतो आणि तरीही मला कोणीही ओळखणार नाही. असे नाही की माझे मंदिर लुटतात तर मी काहीतरी करेन. ड्रामामध्ये लुटण्याचे देखील आहे, तरीही लुटून घेऊन जातील. मला बोलावताच मुळी पतितापासून पावन बनवा तर मी येऊन तुम्हा मुलांना शिकवतो. ड्रामामध्ये विनाशाची देखील नोंद आहे, ते देखील होईल. मी काही फुंकर मारत नाही की विनाश व्हावा. ही मुसळे अर्थात मिसाईल्स इत्यादी जी बनली आहेत याची देखील ड्रामामध्ये नोंद आहे. मी देखील ड्रामाच्या बंधनामध्ये बांधलेला आहे. माझा पार्ट सर्वात मोठा आहे. सृष्टीला परिवर्तन करणे, पतितापासून पावन बनविणे. आता समर्थ कोण?
मी की ड्रामा? रावणाला देखील ड्रामा अनुसार यायचेच आहे. जे नॉलेज माझ्यामध्ये आहे ते येऊन देतो. तुम्ही शिवबाबांची सेना आहात, रावणावर विजय प्राप्त करता. बाबा म्हणतात, सेंटर्स उघडत राहा, मी येतो शिकविण्यासाठी, मी काहीही घेत नाही. पैसे जे काही आहेत ते सर्व यामध्ये सफल करा. असे देखील नाही की सगळे संपून मग भुकेने मरा. भुकेने कोणी मरू शकत नाही. बाबांनी सर्व काही दिले आहे तर भुकेने मरतात का? तुम्ही भुकेने मरता का? शिवबाबांचा भंडारा आहे. आजकाल तर दुनियेमध्ये बघा किती मनुष्य भुकेने मरत असतात. आता तुम्हा मुलांना तर बाबांकडून पूर्ण वारसा घेण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. हे आहे रुहानी नेचर क्युअर, अर्थात आत्मिक निसर्गोपचार. एकदम सोपी गोष्ट, फक्त मुखाने म्हणतात मन मना भव. आत्म्याला क्युअर करतात अर्थात बरे करतात, म्हणून बाबांना अविनाशी सर्जन सुद्धा म्हणतात. किती चांगले ऑपरेशन शिकवतात. माझी आठवण करा तर तुमची सर्व दुःखे दूर होतील. चक्रवर्ती राजा बनाल. या काट्यांच्या जंगलामध्ये राहत असताना असे समजा की आम्ही फुलांच्या बगीचामध्ये जात आहोत, घरी जात आहोत. एकमेकांना आठवण करून देत राहा. अल्लाची आठवण करा तर बेबादशाही मिळेल. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, उच्चपद मिळविण्याकरिता बाबांचा पूर्णतः मदतगार बनायचे आहे. आंधळ्यांना रस्ता दाखवायचा आहे. बेहदच्या घड्याळाला कायम लक्षात ठेवायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, यज्ञाचा सांभाळ करण्यासाठी खरा खरा ब्राह्मण बनायचे आहे. पैसे इत्यादी जे आहे त्यांना सफल करून बाबांकडून संपूर्ण वारसा घ्यायचा आहे. आजचे वरदान आहे, मनमनाभवच्या विधीद्वारे बंधनांच्या बीजाला नष्ट करणारे नष्टो मोहा स्मृती स्वरूप भव. स्पष्टीकरण आहे, बंधनांचे बीज आहे नाती. जेव्हा बाबांसोबत सर्व नाती जोडली आहेत तर बाकी कोणामध्ये मोह कसा राहू शकतो? बिना नात्याचा मोह असत नाही आणि मोह नाही तर बंधन नाही. जर बीजालाच नष्ट केले तर बिना बीजाचा वृक्ष कसा निर्माण होईल? जर अजूनही बंधन असेल तर हे सिद्ध आहे की काही तोडले आहे, काही जोडले आहे. त्यामुळे मनमनाभवच्या विधीने मनाच्या बंधनांमधून सुद्धा मुक्त नष्टो मोहा स्मृती स्वरूप बना म्हणजे मग या तक्रारी नाहीशा होतील की काय करू, बंधन आहे, तोडता येत नाही. स्लोगन आहे, ब्राह्मण जीवनाचा श्वास उमंग उत्साह आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये उमंग उत्साहाचे प्रेशर कमी होऊ नये. ओम शांती.